सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे सर्व भाग आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात आदित्यच्या आईने आदित्य आणि मेघनाला हॉटेलच्या रूममधून बाहेर पडताना पाहिलेलं असतं, तर रागातच आदित्य आणि मेघनाचा पाठलाग करतात, पण ते दोघे मागच्या दुसऱ्या रस्त्याने निघून गेलेले असतात आणि त्या चिडूनच अमृताला मेघनाच्या घरचा पत्ता विचारतात. आता आदित्य मेघनाला तिच्या घरी नेऊन सोडतो. दोघेही खूप खुश असतात आज, पण त्यांना काय माहीत होतं की आता त्यांच्या पुढ्यात काय वाढून ठेवलेलं आहे. आदित्य मेघनाला गुड बाय किस देतो. तीही खूप प्रेमाने त्याला मिठी मारते आणि आता खूप उशीर झालेला असतो, त्यामुळे मेघना त्याला गुड नाईट आणि बाय म्हणते आणि घरात जाते. तोही त्याच्या घरी यायला निघतो. आणि इकडे अंबिका देवी आणि अमृता आता घरी आल्या आणि लगेच अंबिका देवी परत तशाच बाहेर निघाल्या. अमृताला त्यांना काही बोलण्याचा किंवा विचारण्याचा चान्सही नाही मिळाला. आता अमृता टेन्शनमध्ये येऊन आदित्यला कॉल करत होती, पण रेंज इश्यू असल्यामुळे त्याला कॉल लागलाच नाही आणि डोरबेल वाजली. मेघनाला वाटलं पुन्हा एकदा आदित्यच आला आहे. तिने दरवाजा उघडला तर दारामध्ये अंबिका देवी होती, म्हणजेच आदित्यची आई. आणि मेघना दचकली. तुम्ही अशा अचानक येथे? तुम्हाला इथला पत्ता कोणी दिला? आणि अंबिका देवीने पूर्ण रूमवर एक नजर फिरवली आणि म्हणाली, माझ्या मुलाने. तो इथे आला होता ना, त्याचाच पाठलाग करत आले होते मी इथं. आत्ताच बाहेर गेला ना तो? मेघना खाली मान घालून म्हणाली, हो. अंबिका देवी म्हणाली, तुला माहीत आहे ना त्याचं लग्न झालं आहे? मेघना तशीच मान खाली घालून म्हणाली, हो. मग अंबिका देवी पुन्हा म्हणाली, तरीही तू त्याच्यासोबत अशी राहतेस, त्याची बायको घरी त्याच्यासाठी झुरते आहे, तुला माहीत आहे का हे? एखाद्या पुरुषाचं लग्न झालं असताना त्याच्यासोबत संबंध ठेवणाऱ्या स्त्रीला काय म्हणतात तुला माहीत आहे ना? आणि मेघना डोळ्यात पाणी आणून म्हणाली, हो, पण मी तरी काय करू, तो माझं काहीच ऐकत नाही. मी नाही म्हणाले तर जीव द्यायची धमकी देतो. जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल असं म्हणतो. त्याची घुसमट होते या लग्नामुळे असं म्हणतो. आणि अंबिका देवी म्हणाली, तो खूप हट्टी आहे, मला हे चांगलंच माहिती आहे, पण तुझा निर्णय काय आहे ते मला सांग. माझ्या मुलाच्या आयुष्यातून कायमची निघून जाण्यासाठी तुझी रक्कम सांग, कारण तू त्याच्या आयुष्यातून गेल्याशिवाय त्याचं मन अमृताकडे वळणार नाही. आणि मेघना म्हणाली, मी त्याला पहिल्या दिवसापासून सांगते की तू मला विसरून जा, माझ्या आयुष्यातून निघून जा, पण तो काहीच ऐकत नाही माझं.
आणि त्यानं जीवाचं काहीतरी बरं वाईट करू नये म्हणून माझा नाईलाज होतो, कारण मी त्याच्यावर खूप प्रेम करते. त्याला काही झालं तर मला ते सहन होणार नाही. आणि हे ऐकून अंबिकादेवी म्हणाली, तू त्याच्यावर प्रेम करतेस ना, तरीही त्याच्या आयुष्यातून जायला तयार आहेस. मी कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावर? आणि ती म्हणाली, मी माझी बाजू तुम्हाला कशी पटवून देऊ मला कळत नाही, पण मला अमृताच्या दुःखाचं कारण नाही व्हायचं. आदित्यनं हे लग्न स्वतःहून केलं असतं किंवा परिस्थिती काही वेगळी असती तर कदाचित मी त्याला कधी सोडलं नसतं, पण इथे परिस्थिती खूप वेगळी आहे. अमृताचा यात काहीच दोष नाही. आणि अंबिकादेवी म्हणाली, मग तू ही नोकरी का सोडत नाहीस? दुसरी नोकरी बघ किंवा तुझ्या गावी परत जा. आणि मेघना म्हणाली, हा विचार तर मी खूप आधी केला होता, पण मला या नोकरीची खरंच खूप गरज आहे आत्ता. दुसरी नोकरी मिळेपर्यंत खूप वेळ जाईल आणि माझ्या घरची सगळी जबाबदारी माझ्या एकटीवरच आहे. माझे लहान भावंड शिक्षण घेत आहेत. आई सतत आजारी असते. काही दिवसांपूर्वीच माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाल्याने ते पण घरीच असतात. मी दुसऱ्या कंपनीत अर्जसुद्धा केला आहे केला आहे, पण तिकडून काही रिप्लायपर्यंत मला ही नोकरी कंटिन्यू करावीच लागणार आहे. आणि असं म्हणून ती रडायला लागली. मेघना खरं बोलत होती हे अंबिकादेवीच्या जाणकार नजरेने लगेच ओळखलं. ती खूप प्रामाणिक होती. तिच्या जागी दुसरी एखादी असती तर आदित्यशी कधीच लग्न करून बसली असती, कारण इतक्या मोठ्या कुटुंबाची सून होण्याची संधी कुठलीच मुलगी सहज सोडणार सोडत नसते. मेघना खरंच खूप वेगळी आणि शुद्ध मनाची होती. ती तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तू खरंच खूप चांगली मुलगी आहेस. हे जर असं काही झालं नसतं ना तर लहान सून म्हणून नक्कीच तू मला आवडली असतीस. आणि आता मला कळतंय की आदित्य तुझ्यावर इतकं प्रेम का करतो. आणि हे ऐकून मेघना अंबिकादेवीच्या गळ्यात पडा पडली आणि म्हणाली, आता मी तुमची सून नाही झाले तरी मला वाईट वाटणार नाही, कारण तुम्ही माझा सून म्हणून उल्लेख केला हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि खरंच अमृता माझ्यापेक्षा निश्चितच खूप चांगली असणार, कारण तुम्ही तिला सून म्हणून निवडलीत. आता अंबिकादेवीला सुद्धा पटलं की मेघना खरंच खूप चांगली मुलगी होती आणि म्हणूनच आदित्यचं मन तिच्यात अडकलं आहे. ती मेघनाला म्हणाली, लवकरच तुलासुद्धा खूप चांगला जोडीदार मिळावा अशीच मी देवाकडे प्रार्थना करते. तुला काही गरज लागली तर मला खरंच सांग, पण प्लीज आदित्यला विसर, कारण माझी सून त्याच्याशिवाय अपूर्ण आहे. आणि मेघना म्हणाली, इतक्या सहजासहजी आणि तडकाफडकी मी त्याला दूर केला तर तो हा धक्का सहन करणार नाही, म्हणून मी त्याला हळूहळू टाळण्याचा प्रयत्न करते आहे. एखादी सवय लागताना खूप चटकन लागते, पण तीच सवय जाताना मात्र फार वेळ लागतो, त्रास होतो. तसंच काही आदित्यच्या बाबतीत झालं होतं. आणि इथे येण्यापूर्वी अंबिका देवीने तिच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला होता.
कदाचित तीच आदित्यला तिच्यापासून दूर जाऊ देत नसेल असं वाटत होतं तिला. पण आता या भेटीनंतर तिला खूप समाधान वाटत होतं आणि कुठेतरी आशा वाटत होती की आता आदित्य आणि अमृताचं वैवाहिक आयुष्य सुरळीत सुरू होईल. थोड्याच वेळात अंबिका देवी घरी आल्या. त्यांना पाहून अमृता म्हणाली, आई, अहो आजारी असताना तुम्ही कुठे गेला होता? तेही मला न सांगता. तुम्हाला काही झालं तर? आणि तेवढ्यातच पाठीमागून येणाऱ्या आदित्यला पाहून ती थोडीशी धक्का बसून हादरली. आणि तो घरात आल्या आल्या अंबिका देवीनं आदित्यच्या एक जोरात कानाखाली वाजवली. अमृता आणि आदित्यला खूप मोठा धक्का बसला. आणि थरथरत्या अंगानं आई म्हणाली, तुला लाज नाही वाटत हे असं करायला? हेच संस्कार केलेत का मी तुझ्यावर? अरे कुठे तो विशाल आणि कुठे तू? तो विशाल आईबाबांच्या शब्दासाठी जीव घाण टाकायला सुद्धा पुढे मागे पुढे बघत नाही आणि तू आमच्या नावाला कलंक फासायला निघालास? तुला मुलगा म्हणायची लाज वाटते मला. काय कमी आहे अमृतामध्ये सांग ना? एक तरी कमी दाखव तिच्यात. आणि कशी दाखवशील रे? तिच्याकडे कधी नजर उचलून बघितलंस का तू लग्न झाल्यापासून? तिच्यातलं चांगलं काय, वाईट काय, तुला काय दिसणार? दिसणारच नाही. कारण लग्न झाल्यापासून एका शब्दाने तू कधी तिची चौकशी केलीस? नाही केलीस ना? का नाही तुला आवडत ती? आणि आदित्य सुद्धा चिडून म्हणाला, आई, मी तुला या आधीच सांगितलं आहे, मी तिला बायको मानणार नाही. मी या लग्नात पुढे जाणार नाही. अंबिका देवी म्हणाली, पण का? तो म्हणाला, कारण माझं मेघनावर प्रेम आहे. किती वेळा सांगू तुला? मी आणि ती फक्त मनानेच नाही तर शरीराने सुद्धा एक झालो आहोत. आणि हे ऐकून अमृताने धक्का बसून जवळच्या डायनिंग टेबलला आधारासाठी पकडलं. मेघनाचं आणि आदित्यचं नातं खरंच खूप पुढे गेलं होतं आणि म्हणून आदित्य तिला विसरू शकत नव्हता हे आता अमृताला कळलं. आणि तशाही अवस्थेत ती आदित्यच्या बाजूने विचार करत होती. इतक्या कमी वेळात जर कुणाल तिला इतकं आवडू शकतो तर आदित्यला इतकं पुढे गेल्यानंतर मेघनाला कसं सोडू वाटेल? आणि त्याची आई चिडून म्हणाली, पण ती मुलगी आता यापुढे तुझ्यावर प्रेम करणार नाही आणि तूही तुझ्या संसाराला सुरुवात कर. आणि तो म्हणाला, मी फक्त मेघनासोबतच सुखी राहू शकतो. त्याची आई म्हणाली, एक लक्षात ठेव, तुझ्यापासून जर अमृता सुखी होणार नसेल ना तर तुलाही सुखी राहण्याचा काहीच अधिकार नाही. आणि आता हे सगळं ऐकून अमृता पुरती हादरली होती. ती पुढे होऊन म्हणाली, आई, असं नका म्हणू. तुम्ही आई आहात त्यांची. आपल्याच मुलाला असा श्राप नका देऊ. आणि अंबिका देवी अमृताला बाजूला सारत म्हणाली, बघितलंस, अशी आहे ही. तू तिला किंमत देत नसला तरी तू ती तुझा खूप विचार करते. आणि आदित्य म्हणाला, मेघना सुद्धा तितकीच चांगली आहे. ती सुद्धा सगळ्यांचा विचार करते. आणि आता त्याची आई म्हणाली, मेघना चांगली आहे, अमृताही चांगली आहे म्हणून सगळ्यांसोबत तू लग्न करशील का? कृष्णाचं सुद्धा राधेवर प्रेम होतं, ती सुद्धा चांगली होती, पण त्यानं लग्न नाही केलं तिच्याशी. आणि प्रत्येक प्रेमाचा शेवट लग्नच असतो असं नाही. ती तुला विसरायला तयार आहे, मग तू का नाही तिला विसरत? ती तुझ्या घरच्यांचा विचार करते, अमृताचा सुद्धा विचार करते, परकी असूनही. पण तू पोटचा असून असा वागतोस? अजून किती यातना देशील रे आम्हाला? आणि आता आदित्य म्हणाला, म्हणजे तू आणि मेघना भेटला होतात ना? हे सगळं तुला कसं माहीत? आणि त्याची आई म्हणाली, हो भेटलो आहे, आत्ता जाऊन आले मी तिच्याकडून. तुम्हाला दोघांना पाहिलं होतं हॉटेलच्या रूममधून बाहेर पडताना. आधी अमृताला मी घरी सोडलं आणि मग तिच्याकडे गेले. आता या मायलेकांमध्ये चांगलाच वाद रंगला होता आणि त्याची आई म्हणाली, आदित्य, तुला जर तुझं सुख शोधायचं असेल ना तर ते फक्त अमृतामध्ये शोध, बाहेर कुठेही नाही. आणि आदित्य म्हणाला, ही काय जबरदस्ती आहे? मी काय आता लहान नाही जे मला मारून ओरडून गप्प करशील. मला फक्त मेघनाच हवी आहे माझ्या आयुष्यात. अमृताला आता कळत होतं की आदित्य मेघनासाठी किती पझेसिव्ह होत आहे आणि टोकाचा हट्टी. लग्नाच्या आधी तिच्याशी गप्पा मारणारा आणि हळद घेऊन आलेला आदित्य हा तो नाहीच असं अमृताला वाटत होतं. तो आदित्य फार खेळकर, हसऱ्या स्वभावाचा, मस्ती करणारा, चंचल. आणि हा आत्ताचा आदित्य हट्टी, रागीट आणि हेकेखोर होता. या लग्नामुळे तो पूर्ण चेंज झाला होता असं तिला वाटत होतं. आता अमृतासुद्धा त्या दोघांच्यामध्ये बोलत म्हणाली, आई, मीच त्यांना सांगितलं आहे की तुम्ही तुम्हाला हवं तसं करू शकता. माझ्या त्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाहीत. त्यांना करू दे दुसरं लग्न. आणि हे ऐकून त्याची आई म्हणाली, तुझ्या अपेक्षा नसतील ग, पण आमच्या अपेक्षा तर आहेत ना आमच्या मुलाकडून. आम्हाला घराण्याचा वारस हवा आहे, तोही फक्त तुझ्याकडून. आणि आदित्य म्हणाला, आई, असं काय आहे ग हिच्यात जे तू तिला इतकं डोक्यावर चढवून ठेवलं आहेस आणि जे मेघनामध्ये तुला दिसत नाही? वारस तर मी तुला मेघनाकडून सुद्धा देऊ शकतो. अमृताला सुद्धा आता खूप वाईट वाटत होतं, पण आता ती तरी काय करणार? अंबिका देवीने आता कडक लक्ष्मीचं रूप धारण केलं होतं. ती कोणाचंच ऐकणार नव्हती. अमृतासमोर आदित्यचा खूप मोठा अपमान झाला होता. त्याला सांगायचं होतं सगळं की अमृताला सुद्धा या लग्नात नाही राहायचं, तिलाही अजून कुणाल आवडतो, पण सध्या तो काही सांगू शकत नव्हता. आणि आदित्य तसाच चिडून घराच्या बाहेर गेला आणि मागे मनावर ताण येऊन अंबिका देवीला चक्कर आली. अमृ अमृताने तिला सावरलं आणि खुर्चीत बसवली. त्याची आई आता हतबल झाली होती. ती रडत होती. ती अमृताला म्हणाली, मी काय करू ग की त्याचं मन कसं वळेल तुझ्याकडे?
मला काही कळत नाही. तो तुझ्याकडे बघायलाच तयार नाही. अमृता म्हणाली. आई, मी आता माझ्या नशिबाशी समझोता केला आहे. मग तुम्ही का वाईट वाटून घेता आहात एवढं? तुम्ही तुम्हाला त्रास करून घेऊ नका. मला नाही होत त्रास आता याचा. आणि अंबिका देवी म्हणाली, हे फक्त तुझं बोलणं झालं, पण तुला होणारा त्रास मला दिसतो ग. खरंच आज मी हे मान्य करते की हे लग्न करून मी चुकले. माझ्यामुळे तुझ्या आयुष्याची माती झाली. मी उगीच हट्ट केला तुझ्या आणि आदित्यच्या लग्नाचा. आणि अमृता तिला म्हणाली, आई, आपण फक्त निमित्त असतो. करता करविता तर तोच वरचा असतो ना. तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. माझ्या नशिबात जे लिहिलं आहे तेच होणार. ते कोणीही बदलू शकत नाही. ना तुम्ही, ना मी, ना आदित्य. आणि एक सांगू आई, लहान तोंडी मोठा घास घेते. तुम्ही राग मानू नका. पण असं जबरदस्ती करून प्रेम नाही हो मिळवता येत. आणि नशिबापेक्षा जास्त आणि वेळेच्या अगोदर कधीच कोणाला काही मिळत नाही. त्यामुळे जर माझ्या नशिबात सुख असेल आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा मला माझं सुख मिळेल. ते माझ्या नशिबात नसेल तर ते सुद्धा मिळणार नाही. अमृताच्या या समजूतदार बोलण्यावर ती कसनुसं हसून म्हणाली, बघ किती नशीबवान आहे माझा आदित्य, तुझ्याशी लग्न झालं म्हणून. पण तो मूर्ख तर कस्तुरी मृगाच्या शोधात जंगलभर धडपडणाऱ्या हरणासारखा बाहेर भटकत आहे. पण त्याला हे कळत नाही की तो कस्तुरी सुगंध तर त्याच्या आत मध्येच आहे, त्याच्या घरात आहे, जी तू आहेस. आणि अमृता हसून म्हणाली, माझी कस्तुरी तर तुम्ही आणि बाबा आहात. चला उठा बरं आता. असं म्हणून तिनं एक नजर आदित्य गेला त्या दिशेने टाकली. कारण तिला त्याच्याशी बोलायचं होतं की त्याने आता आईला तिच्या आणि कुणालच्या विषयी का नाही सांगितलं. आणि दुसरं कारण आता तिला त्याची काळजीही वाटत होती की त्यानं रागाच्या भरात काही चुकीचं पाऊल उचलू नये म्हणून. आता काय करेल आदित्य? आणि मेघना खरंच पुन्हा एकदा घेईल का माघार? पाहायला मज्जा येणार आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.